X वर्ग अधिक आठ एक्स अधिक पंधरा बरोबर शून्य हे वर्गसमीकरण अवयव पद्धतीने सोडवा. दिलेलं वर्गसमीकरण आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. मग त्यासाठी आपण काय करूयात, जे वर्गसमीकरण दिलेलं आहे ते जसंच्या तसं अगोदर लिहून घेऊयात. तर बघा, इथे आपण लिहून घ्यायचं आहे एक्स वर्ग अधिक आठ एक्स अधिक पंधरा बरोबर शून्य. आता इथे स्थिर पद आहे पंधरा, या पंधराचे आपण अवयव करणार आहोत, म्हणून पंधराला आपण बाजूला लिहून घेऊया. आता बघा, ह्या जे पंधरा आपण बाजूला लिहून घेतले याचे अवयव कोणते येतात, तर त्याची पहिली जोडी आहे पंधरा एके पंधरा, दुसरी जोडी आहे पाच त्रिक पंधरा, दोन जोड्या आहेत. आता ह्या दोन जोड्यांपैकी कोणती अवयवांची जोडी आपण निवडायची, तर इथे आपण काय करायचं आहे, जे स्थिर पद आहे त्याचं चिन्ह पाहायचं आहे. त्याचं चिन्ह आहे अधिकचं, म्हणजेच आपण जे अवयवांची जोडी निवडणार आहोत त्याची बेरीज करायची. जे चिन्ह असतं ते क्रिया करायची असते, इथे बेरजेचं चिन्ह आहे म्हणून बेरीज करायची. आणि बेरजेचं उत्तर किती आले पाहिजे, तर मधल्या पदाच्या सहगुणका इतकं. मधल्या पदाचा सहगुणक आहे अधिक आठ, तर आपल्याला बेरजेचं उत्तर अधिक आठ आलं पाहिजे. तर पाच आणि तीन ह्या जोडीची जर आपण निवड केली तर ह्या दोघांची बेरीज आठ येऊ शकते, म्हणून आपण इथे अवयव लिहून घ्यायचे आहेत पाच आणि तीन. आणि ह्यांची बेरीज अधिक आठ कधी येईल, तर ह्या दोघांचंही चिन्ह जेव्हा अधिक असेल तेव्हा यांची बेरीज अधिक आठ येईल. म्हणजे आपल्याला अवयवांची जोडी मिळालेली आहे. आता हीच जोडी आपण समीकरणात मांडून घेऊयात. म्हणून हे वर्गपद जसंच्या तसं आलं. पहिला अवयव आहे अधिक पाच, म्हणून इथे अधिक पाच एक्स हा जो चल आहे तो जसाच्या तसा येणार. त्यानंतर दुसरा अवयव आहे अधिक तीन, म्हणून अधिक तीन इथे देखील चल येणार आहे एक्स, अधिक पंधरा हे स्थिर पद आहे बरोबर शून्य. आता इथे चार पद आहेत, दोन दोनचे गट करायचे, हा एक गट आणि हा दुसरा गट. आता पहिल्या गटामधून सामायिक अवयव बाहेर काढूयात. तर दोन्ही जी पदं आहेत, पहिल्या गटामधील जे दोन्ही पदं आहेत त्यामधून आपण एक्स हा सामायिक अवयव बाहेर काढू शकतोय, म्हणून एक्स हा बाहेर काढला. एक्स वर्गला एक्सने भाग दिला, राहिला एक्स, आणि अधिक पाच एक्सला एक्सने भाग दिल्यानंतर इथे फक्त पाच राहतील. आता दुसऱ्या गटाचा विचार करूयात. दुसऱ्या गटामध्ये जी दोन्ही पदं आहेत त्या दोन्ही पदांना तीनने भाग जाणार आहे, म्हणून आपण हे अधिक तीन बाहेर घेतले. आता अधिक तीन एक्सला अधिक तीनने भाग दिल्यानंतर राहिला फक्त एक्स, आणि अधिक पंधराला अधिक तीनने भाग दिल्यानंतर राहिले पाच बरोबर शून्य. आता बघा, दोन्ही जे कंस आलेले आहेत ते समान आहेत, म्हणून आपण ते एकत्र लिहूयात, एक्स अधिक पाच कंस पूर्ण, आणि कंसाच्या बाहेर जे आपण अवयव काढले होते ते दुसऱ्या कंसात लिहूयात, एक्स अधिक तीन बरोबर शून्य. दोन कंसांचा गुणाकार शून्य आहे, याचा अर्थ दोन्हीपैकी एकाची किंमत शून्य असू शकते, म्हणून एक्स अधिक पाच ह्याचं उत्तर शून्य असू शकतं किंवा एक्स अधिक तीन याची किंमत शून्य असू शकते, म्हणून एक्स बरोबर. आता इथे एक्स अधिक पाच आहे, तर हे अधिक पाच बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन गेल्यानंतर ते होतील वजा पाच.
किंवा एक्स बरोबर हे जे अधिक तीन आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले ते झाले वजा तीन. तर आपल्याला एक्सच्या इथे किमती मिळालेल्या आहेत. पहिली किंमत आहे एक्स बरोबर वजा पाच किंवा एक्स बरोबर वजा तीन. तर ह्या ज्या एक्सच्या किमती मिळाल्या त्याच किमती ह्या दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं आहे, म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे वजा पाच आणि वजा तीन आहेत. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून जॉईन करा आणि जर तुम्हाला इतर व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा.